सस्नेह निमंत्रण महोत्सव कोकणाचा कृषी समृद्धीचा वाशिष्ठी कृषी व पशुधन प्रदर्शन कृषी महोत्सव दिनांक 5 ते 9 जानेवारी 2026. आयोजक Vashishti milk and milk products private limited. स्थळ चिपळूण नगर परिषदेचे स्वर्गीय विदा सावरकर मैदान, बहादूर शेख नाका, चिपळूण, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. संपर्क 9422661197 आणि 9028091563. श्री प्रशांत बबन यादव, अध्यक्ष, Vashishti milk and milk private limited, नेते, भारतीय जनता पार्टी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मांजरखिंड-काळम्मावाडी रस्त्याचं काम निकृष्ट, ठाकरे गटाच्या युवासेनेकडून चौकशीची मागणी. राधानगरी तालुक्यातील मांजरखिंड ते कळंबावाडी या 4.5 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काम 68 लाख रुपये खर्चून नुकतंच करण्यात आलं आहे. मात्र या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झाल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राधानगरी तालुका युवासेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला असून सदर कामाची तात्काळ चौकशी करून दर्जेदार काम करण्यात यावं अशी मागणी त्यांनी केली आहे.
रस्त्याचे काम चुकीच्या पद्धतीने सुरू असल्याबाबत प्रशासन व संबंधित कंत्राटदारांच्या वारंवार निदर्शनास आणून देण्यात आलं होतं. तरीही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केला आहे. परिणामी रस्त्याच्या दोन्ही बाजूंना असलेल्या साईड पट्ट्यांचे कामही निकृष्ट दर्जाचे झाल्याचे त्यांनी सांगितले. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. यावेळी युवासेना तालुका प्रमुख रणजित काशीद, उपतालुका प्रमुख बाबुराव चव्हाण, शशिकांत पाटील, प्रल्हाद देसाई, प्रशांत संधी यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी मिलिंद कांबळे, राधानगरी.
जनतेचा हा पैसा जनतेपर्यंत चांगल्या पद्धतीने जनतेला त्याचा फायदा होईल अशा पद्धतीने शासनाने हे मंजूर केलेलं असताना हे मधले कॉन्ट्रॅक्टर आणि शासन प्रशासन हे यामध्ये लक्ष न देता हे चुकीच्या पद्धतीनं रस्त्याचं काम झालेलं आहे. तरी याची दक्षता शासनाने आणि प्रशासनाने घ्यावी ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाअंतर्गत आमची विनंती आहे. अन्यथा
धरण मांजरखिंडी ते दूधगंगा धरणपर्यंत जो रस्ता मंजूर झालेला शासन कोट्यातून ते 3700 मीटरचं काम आहे. त्यासाठी शासनाकडून 68 लाखाचा निधी आला आहे, पण तो पूर्णपणे बोगसरित्या काम केले गेलं आहे. हे जर चांगल्या पद्धतीचे काम जर झालेलं नाही तर जनतेचा टॅक्समधून आलेला पैसा हे कोणाच्या बापाचा पैसा नाही. हे जर चांगल्या पद्धतीने जनतेसाठी विकास कामासाठी वापरला गेला जात नसेल तर ह्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाकडून ह्या 8 दिवसात जर पाहणी करून चांगल्या पद्धतीने दर्जाचा रस्ता जर करून दिला नाही तर पूर्णपणे आंदोलन उग्र प्रतीने.